नमस्कार म्हणलो साहेब.
कोण बोलतंय?
मी पाटील बोलतो साहेब, संभाजीनगरहून.
हां बोला.
म्हणलं साहेब, आता तुम्ही ते मध्ये तर मला माहिती असेल ना, पंकजाताई निवडणुकीत पडल्या होत्या तर
हां बर.
तर त्यावेळेस साहेब कितीतरी लोकांनी आत्महत्या केल्या, माहिती असेल आपल्याला.
बर.
पण आता त्यानंतर आपले समजा जे अशोक चव्हाण असतील, तुम्ही असतील, एवढे लोक आपले समाजात येऊन गेले साहेब, काळ्या कुत्र्याने आत्महत्या किती वाईट वाटतो या गोष्टीचं. म्हणजे त्यांनी माणसं कमवलं, तुम्ही काय कमवलं हे कळत नाही मला. हॅलो हॅलो हा
हा मी नंतर बोलतो, नंतर बोलतो.
नाही नाही कमवलं काय साहेब आपण, मला हे विचारायचं.
हॅलो.
हॅलो चव्हाण साहेब नमस्कार. हॅलो.
हा.
म्हणलं चव्हाण साहेब, आता ते आपल्या मध्ये विषय होता तो पंकजा ताई जेव्हा पडल्या होत्या ना निवडणुकीत.
तुम्ही कोण बोलताय?
पाटील बोलतो साहेब, पाटील बोलतो मी, पाटील बोलतो, रमेश पाटील बोलतोय.
तुम्ही कोण कोण पाटील? हा,
रमेश पाटील बोलतो साहेब.
कोण?
रमेश पाटील.
कुठून?
येतो संभाजीनगर मधून.
हॅलो.
संभाजीनगर.
हा बोला.
मी म्हणलं साहेब, ते पंकजा मुंडे नाही का निवडणुकीत पडल्या ताई,
हा.
हॅलो, त्यावेळेस किती लोकांनी आत्महत्या केल्या साहेब, पण आपले इतके मोठे मोठे दिग्गज पडले, माजी मुख्यमंत्री हे ते साहेब, एका काळ्या कुत्र्याने आत्महत्या नाही केली साहेब. म्हणजे आपल्या लोकांनी ते इज्जत पैसे कमवले साहेब, इज्जत नाही कमवली.
बर
पण तुमच्या सगळं साहेब, तुमच्या सगळं बरं का.
बर बर बर.